बघा, एका कॅटलीची धारकता तीन लिटर आहे. जर ती कॅटली तीन छेद चार भरली असेल तर ती काठोकाठ भरण्यासाठी तिच्यात आणखी किती दूध टाकावे असा प्रश्न. मित्रांनो, कॅटलीची धारकता लक्ष द्या, या कॅटलीची धारकता तीन लिटर. गणित म्हणते कॅटलीची धारकता तीन लिटर, जर ती कॅटली तीन छेद चार भरली तर ती काठोकाठ भरण्यासाठी तिच्यात आणखी किती दूध टाकावे. कॅटलीची ही धारकता तीन लिटर, या तीन लिटरचं मिलीलिटरमध्ये रूपांतरण करा. एका लिटरमध्ये एक हजार मिलीलिटर असतात, म्हणून तीन लिटरचे एकूण मिलीलिटर करण्यासाठी तीन गुणिला एक हजार अर्थात तीन हजार मिली म्हणजेच हे तीन लिटर. इथं मिलीमध्ये रूपांतरण का केलं सर, तर काही पर्याय आपल्याला इथं मिलीमध्ये दिलेले दिसतात. ओके, लक्ष द्या. आता गणित म्हणते जर ती तीन छेद चार भरली असेल, एकूण धारक क्षमता इथं मांडा तीन हजार मिली, ती तीन छेद चार भरलेली आहे म्हणून गुणिला स्वरूपात तीन छेद चार म्हणजे किती मिली भरली असा अर्थ. अशा पद्धतीची मांडणी करा. हा भाग चार सात अठ्ठावीस, उरले दोन झाले वीस, चारा पंच वीस, हे शून्य उरलेलं या पंच्याहत्तरवर. इथं सातशे पन्नास आणि हे तीन, हा गुणाकार तीन शून्य शून्य, तीना पाची पंधरा, हातचाला एक, तीन सात एकवीस आणि एक बावीस. याचा अर्थ या कॅटलीचा प्रस्तुत कॅटलीत एकूण दोन हजार दोनशे पन्नास मिली ऑलरेडी दूध समाविष्ट आहे. कॅटलीचा हा भरलेला तीन छेद चार भाग म्हणजे कॅटलीत असलेलं हे एकूण दूध किती हो सर, दोन हजार दोनशे पन्नास मिली. प्रश्न काय, ती कॅटली काठोकाठ भरण्यासाठी तिच्यात आणखी किती दूध टाकावे. उत्तराप्रत जाण्यासाठी कॅटलीची ही एकूण धारक क्षमता अर्थात तीन हजार मिली, त्यामधून हे दोन हजार दोनशे पन्नास मिली, दोन हजार दोनशे पन्नास मिली म्हणजे कॅटलीमध्ये असलेलं हे तीनशे चार भाग दूध. ओके, ही वजाबाकी म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर. शून्य, दहातून पाच गेले पाच, देऊन टाका, इथं सात, इथं देऊन टाका, सातशे पन्नास मिली.
दूध त्या टाकीमध्ये टाकावे म्हणजे ती आपलं ती कॅटली सातशे पन्नास मिली दूध त्या कॅटलीमध्ये टाका म्हणजे ती कॅटली काठोकाठ भरेल. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे.